नमस्कार, Kokani Thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मूग मूग हे खूप पौष्टिक मानले जातात. प्रोटीनचा उत्तम सोर्स आहे मूग म्हणजे. तर ज्यांना वजन कमी करायचं आहे, जी लोकं जिमला जात आहेत त्यांनासुद्धा मूग हे खूप पौष्टिक आहेत. काही ठिकाणी उपवासालासुद्धा मूग खाल्ले जातात. तर नाश्ता किंवा अगदी एखाद्या वेळेला हलकं जेवायचं असेल तर उत्तम रेसिपी आहे. चला तर मग पाहूया साहित्य आणि कृती. तर इथे मी मूग रात्रभर भिजवून घेतलेले आहेत. इथे मी बारीक मूग घेतले. जाड मूग या रेसिपीसाठी थोडे चवीला वेगळे लागतात. तर माणशी एक किंवा दीड मूठ मूग बास होतात नाश्त्यासाठी. इथे फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे जिरं, कढीपत्ता, मिरची आणि कोथिंबीर आपण वर भुरभुरून घेणार आहोत. ओलं खोबरं आवडत असेल तर घातलं तरी चालेल. तर मी आता कुकरमध्ये मूग शिजवून घेणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक तीन ते चार चमचे तूप घालून घेते. तुम्ही तुपाऐवजी तेलसुद्धा वापरू शकता. तूप व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये आपण जिरं तडतडवून घेऊया. तर जिरं इथे व्यवस्थित तडतडलं पाहिजे, नाहीतर ते कच्चट लागतं. तर जिरं व्यवस्थित भाजलं गेलं ह्याच्यामध्ये की आपण हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरचीचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी कढीपत्त्याची पानंसुद्धा घालून घेतलेत. तुम्ही जर उपवासाला मूग चालत असतील आणि कढीपत्ता वगैरे खात नसाल तर ही गोष्ट स्किप करू शकता. आता थोडंसं तेलामध्ये परतून झाल्या मिरच्या आणि कढीपत्ता की आपण जे भिजवून घेतलेले मूग आहेत ते कुकरमध्ये घालून घ्यायचे आणि एक अर्धा मिनिट वगैरे परतून घ्यायचे आहे. तर मूग व्यवस्थित परतून घेतले की आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यात साखरसुद्धा घालू शकता, अगदी थोडीशी किंचित चव बॅलन्स करण्यासाठी. आणि मुगाच्या दुप्पट पाणी घालून घ्यायचं आहे. जर पातळ हवं असेल तर नंतर तुम्ही पाणी वाढवू शकता, पण आधीच पाणी वाढवू नका, नाहीतर मग अति पाणीदार होतं किंवा मग चोथा पाणी होतं काही वेळेला. तर आता इथे कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि एक तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे मूग अगदी व्यवस्थित शिजतो. तर उपवासाला मूग सगळ्याच ठिकाणी चालत नाहीत, पण ज्या ठिकाणी चालतात त्या ठिकाणी ही रेसिपी अगदी कमी वेळात होणारी, अतिशय पौष्टिक आणि अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत चालणारी अशी आहे. लहान मुलांना द्यायची असेल तर फक्त मिरची घालू नका. तर तुम्ही इथे बघू शकता आपले मूग व्यवस्थित शिजलेले आहेत. तर मी या चमच्यानेच थोडेसे घोटून घेते, म्हणजे अजून एकजीव होतील. तर तुम्हाला अजून पातळ हवे असतील तर अजून पाणी ॲड करू शकता. गरम पाणी घाला म्हणजे चव नीट राहील त्याची. पण मला हे या प्रकारेच आवडतात. तर आता आपण याच्यावर थोडीशी कोथिंबीर भुरभुरून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर आता तुम्ही ओला खोवलेला नारळ जो आहे तो सुद्धा या ठिकाणी घालू शकता.
तर या ठिकाणी कोथिंबीरसुद्धा मी जस्ट मिक्स करून घेते आणि आपले मूग तयार आहेत. तर मूग खाण्याच्या पद्धतीसुद्धा प्रत्येकाच्या वेगळ्या. आम्ही तर खूप वेळेला साजूक तूप आणि लिंबू पिळूनसुद्धा खातो आणि अगदी झणझणीत झाली असेल मिरची घातल्यामुळे तर आंबट दह्याबरोबरसुद्धा हे मूग खूप छान लागतात. जर उपवासाला खाणार नसाल तर सोबत एखादा मिरगुंड म्हणजे जे पोह्याचे पापड मिळतात ते सुद्धा खूप चविष्ट लागतात. तर अशा प्रकारे अगदी झटपट होणारे आणि पौष्टिक असे मूग तयार आहेत. तुम्हीसुद्धा नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या Kokani Thaat या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.